सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक महानगर पालिका साजरा कर स्वच्छते अविभाज्य आरोग्या होी मत जल साठ पर्यावरण व आरोग्या नुकसान होने पास थाम प्लास्टिक, प्लास्टिक पिशवना नहीं कापड़ी किगदी पिशव छोटा बदला फरक पड़े शहरे स्वच्छ व सुंदर होतील चला प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया नाशिक महानगरपालिका धडपड मंच तोर्फे श्रीराम नवमी निमित्त खांबेकर खुंट येथे भव्य कट आउट चे पूजन येवला शहरातील खांबेकर खुंट येथे धडपड मंच तर्फे श्रीराम नवमी निमित्त श्रीरामाच्या भव्याशा कटआउट चे पूजन श्री हाबाडे यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी खांबेकर खुंट व मेंदोड भागात भगवे ध्वज लावण्यात आले होते तसेच भक्तीमय गाणे देखील लावण्यात आले होते धडपड मंचचे अध्यक्ष प्रभाकर झळकेसर तर खटपट मंच अध्यक्ष मुकेश लचके दत्ता नागरेकर मयूर पारवे रहाणे सर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जागरांसाठी प्रतिनिधी सचिन वखारे येवला नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन गुईलेन सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका पण दक्षता घ्या पाणी उकळवून प्या स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका लक्षात ठेवा अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा चालताना त्रास किंवा अशक्तपणा बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक द्वारे जनहितार्थ प्रसारित